मित्रांनो, कधी लक्षात आलंय का, जितकं जास्त आपण एखाद्या गोष्टीच्या मागे धावतो तितकी ती गोष्ट आपल्यापासून लांब जाते. पैशाचंच बघा ना, जो माणूस सतत म्हणतो मला पैसे हवेत, मला पैसे हवेत, तो पैसे पकडण्याचा प्रयत्न करतो आणि पैसे जणू पाय लावून पळून जातात. कारण पैसा, यश, संधी या गोष्टी पाठलाग करणाऱ्याला मिळत नाही. या गोष्टी त्या माणसाकडे येतात जो स्वतःला त्याच्यासाठी तयार करतो. दररोजचे छोटे छोटे पाऊल, योग्य विचार, स्वतःशी बोलण्याची पद्धत, आजूबाजूची माणसं आणि स्वतःवर केलेलं काम, हे सगळं बदललं की बाहेरचं जग आपोआप बदलायला लागतं. काही लोक म्हणतात law of attraction वगैरे काही नसतं. ठीक आहे, मान्य. पण लॉजिक बघूया. एक माणूस बसून फक्त तक्रार करतो, विश्लेषण करतो, उद्या करतो म्हणत आज टाळतो. आणि दुसरा माणूस घाबरत का होईना पण काहीतरी करतो. दोघांपैकी पुढे कोण जातो? जो कृती करतो तो. पहिला माणूस फक्त दुसऱ्याचं यश पाहतो आणि मनात जळतो. दुसरा माणूस मात्र स्वतःचं आयुष्य जगत असतो. खरं सांगायचं तर आपल्यापैकी कुणालाही आयुष्य पूर्णपणे कळलेलं नाही. आपण सगळे मोठं झालेली मुलंच आहोत. फक्त वय वाढतं, पण उत्तर कुणाकडेच नसतात. म्हणूनच जे हवंय ते आत्ताच मिळवण्याचा प्रयत्न सोडा, स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करा. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचे विचारच तुमची वास्तविकता बनतात. आज तुमचं आयुष्य जसं आहे ते तुमच्या आतल्या विचारांचं परिणाम आहे. आणि विचार बदलले की आयुष्य बदलतं. बाहेरचं जग बदलायची गरज नाही, आत बदल करा. अधिक हवं असेल तर आधी अधिक बनावं लागतं. एका महान व्यक्तीने म्हटलं होतं, कामावर जास्त मेहनत केली तर पोट भरतं, स्वतःवर मेहनत केली तर आयुष्य बदलतं. नवीन कौशल्य शिका, बोलणं सुधारा, वागणूक बदला, शिकायची तयारी ठेवा. हळूहळू तुम्ही मार्केटसाठी, लोकांसाठी, संधींसाठी मूल्यवान बनता आणि मग पैसा, यश, संधी हे सगळं धावत येतं. कारण लक्षात ठेवा, तुम्ही जे आहात तेच तुम्ही आकर्षित करता. जे हवंय ते आधी मनात पहा, स्वतःला तसं होताना कल्पनेत बघा, विश्वास ठेवा, ते आधीच तुमचं आहे, फक्त वेळ लागेल. शेवटी एकच सत्य आहे, तुम्हाला जे मिळतं ते तुम्ही काय आहात यावर अवलंबून असतं.